तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मुटे आणि Agrisarkarच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता पेरणीचा काळ आलेला आहे आणि पेरणी दोन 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 ते तीन दिवसामध्ये त्या पेरणी होऊन जाईल. तर नक्की सोयाबीनची कोणची जात पेरायची जी बंपर उत्पादन शेतकऱ्याला देईल आणि भरपूर पैसे शेतकऱ्याच्या खिशामध्ये जातील. तर मित्रांनो, त्या सोयाबीनच्या व्हरायटीचं नाव आहे R V S M दोन हजार अकरा पस्तीस. तर मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ती मागच्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन ह्या व्हरायटीने दिले आहे. इतर सोयाबीनच्या तुलनेत जेवढे पण वाण आहे त्याच्यापेक्षा वीस टक्के उत्पादन ह्या व्हरायटीने शेतकऱ्यांना मिळवून दिलेलं आहे. तर नेमकं ह्या व्हरायटीमध्ये काय खास आहे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीन नेमकं शेतकऱ्यांनी ह्या सीझनला, ह्या खरीप हंगामाला दोन हजार पंचवीसच्या कोणतं सोयाबीन पेरायचं आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला जरा सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती देतो. तर मित्रांनो, ही जी जात आहे ती आर व्ही एस एम जात आहे. तर मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे कृषी अनुसंधान केंद्र मुरेना मध्य प्रदेश यांनी विकसित केलेली आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी मध्य प्रदेशच्या किसानांना ह्या व्हरायटीने सर्वाधिक उत्पादन दिलेले आहे. इतर वाणांच्या तुलनेमध्ये ही व्हरायटी अतिशय यशस्वी ठरलेली आहे. त्याचं कारण काय ते तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, जे सोयाबीन रोग येतात, येलो मोझॅक असेल किंवा रूट चा रोग असेल, मुळकूज असेल, खोडकूज असेल, ह्या तीनही रोगांसाठी ही व्हरायटी प्रतिरोधक आहे. आणि ह्या व्हरायटीला दुसरा एक उत्पादनामध्ये जो फरक जाणवला आहे तो हा आहे की जवळपास हेक्टरी पस्तीस क्विंटलपर्यंत ही वाण तुम्हाला उत्पादन देतं. कारण की हे जे वाण बनवलेलं आहे आर व्ही एस एम दोन हजार अकरा पस्तीस, हे वाण जे एस तीनशे पस्तीस आणि पी के दहा बेचाळीस यांच्या क्रॉसपासून हे वाण बनवलेलं आहे. त्याच्यामुळे हे वाण अतिशय खास आहे. तर मित्रांनो, ह्या वर्षी तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्र असेल किंवा तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा बघू शकतात. हे जर वाण भेटलं तर नक्कीच एक एकरच्या प्लॉटमध्ये तुम्ही प्रयत्न करू शकतात. अजून जर ह्या व्हरायटीबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, ही व्हरायटी जी आहे ही पाण्याला ताण सहन करणारी व्हरायटी आहे आणि अति पावसामध्ये सुद्धा ही व्हरायटी जमते. सर्वात खास ह्या व्हरायटीची गोष्ट जर म्हणता येईल तर ही सर्व प्रकारच्या रानांमध्ये व्हरायटी जमते. मित्रांनो, ह्या व्हरायटीच्या जे वैशिष्ट्य आहे त्याच्याबद्दल बोलण्याचं झालं तर ही व्हरायटी जी आहे पाण्याला ताण सहन करणारी व्हरायटी आहे. तसंच अति पाण्याखाली सुद्धा ही व्हरायटी चालते, म्हणजे चिबडाच्या रानात सुद्धा ही व्हरायटी सक्सेस आहे आणि हलक्या जमिनीवर सुद्धा व्हरायटी सक्सेस आहे. जर मित्रांनो तुम्ही टोकन करण्याचा प्रयत्न केला किंवा प्रयोग जर केला, जर तीन फुटाचे बेड जर साडेतीन फुटाचे जर बेड वाढले त्याच्यावर जर टोकन केले तर तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा दहा ते पंधरा टक्क्याची वाढ मिळून जाईल. मित्रांनो, हीच व्हरायटी मी का शिफारस करतोय, याच्या आधी सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये के डी एस सातशे सव्वीस असतील किंवा के डी एस नऊशे ब्याण्णव ह्या दोन्ही व्हरायट्यांनी अतिशय शेतकऱ्यांना फायदा मिळवून दिलेला आहे. पण आता वाणामध्ये बदल करण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, ह्या सर्व वाणांचे रेकॉर्ड ब्रेक ह्या वाणाने तोडलेला आहे. आर यू एस दोनशे अकरा तीनशे पस्तीस ही व्हरायटीचं नाव तुम्ही लक्षात घ्या आणि नक्कीच ही बॅग एक बॅग आणण्याचा तरी प्रयत्न करा ह्या वर्षी, म्हणजे तुम्हाला त्याच्या पुढच्या वर्षीपासून तुम्हाला हिचा बियाणं सर्व प्लॉटमध्ये वापरण्यात येईल. तर मित्रांनो, ह्या वाणाबद्दल अजून मी तुम्हाला जरा डिटेलमध्ये सांगतो.
तर मित्रांनो, हे वाण जे आहे त्याचा परिपक्वतेचा जो कालावधी आहे तो पंच्याण्णव दिवसाचा आहे. त्याच्यामुळे लवकर येऊन सुद्धा हे वाण बंपर उत्पादन शेतकऱ्यांना देतं. जवळपास पस्तीस क्विंटलपर्यंत हे वाण तुम्हाला उत्पादन देऊ शकतं. अजून जर ह्या वाणाबद्दल जर बोलायचं झालं तर हे वाणाचा जो बुड आहे, जो झाडाचं जे शेंगाचं बुड आहे ते पण जाड आहे आणि शेंगा ह्याच्या फुटत नाहीत. म्हणजे पंच्याण्णव दिवसाचा याचा कालावधी संपल्यानंतर पुढचे पंधरा ते वीस दिवसापर्यंत याची शेंग फुटत नाही, कारण की जे वरचं टर्पल आहे ते अतिशय जाड आहे. तुम्हाला जर हे वाणाचं बी जर दाखवायचं झालं तर बघू शकता तुम्ही, पिवळ्या कलरचं तीनशे पस्तीस सारखंच हे बी आहे, पण याच्यामध्ये थोडासा फरक जाणवून येईल. साईज पण मोठी आहे आणि वाणाला चकाचकाई पण आहे. तर मित्रांनो, हे वाण कशामुळं, तर मित्रांनो ह्या वाणाची जी उत्पादक क्षमता आहे त्या इतर वाणाच्या तुलनेमध्ये तेल निर्मिती ही जास्त होते. वीस टक्क्यांनी तेल निर्मिती ह्या वाणाची जास्त होते. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटला तर हे वाण परवडतंच, पण आडतं आणि व्यापारी जे आहेत ते प्राधान्याने ह्या वाणाला ह्या वर्षी पसंती करणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही ह्या वाणाला यावर्षी पेरणी योग्य बनवा. मित्रांनो, दुसरी एक खासियत काय, ह्या वाणाची उगवण क्षमता जी आहे ती पंच्याऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत आहे. त्याच्यामुळं तुम्ही हे वाण ह्या वर्षी नक्की शिफारस मी करतोय तुम्हाला. अजून याच्याबद्दल जर काही सांगण्याचं झालं तर मित्रांनो, हे वाण जे आहे का त्याला हार्वेस्टरनी तुम्ही ह्या वर्षी काढू शकतात. ह्या वाणाची उंची आहे जवळपास ही कमरे इतकी उंची येते, म्हणजे तीन साडेतीन फुटाची वाणाची हाईट वाढते. त्याच्यामुळे तुम्ही हे वाण जे आहे ते हार्वेस्टरनी काढू शकता. त्याच्यामुळं जो काढणीचा खर्च आहे तो अतिशय अर्ध्या वर्षी येऊन जाईल. त्याच्यानंतर ह्या वाणाचा जे बियाणाचा कलर आहे तो पिवळा कलर आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही घेणार आहे ते वाण त्यावेळेस तेवढं गोष्ट जरा बघून घ्या. शंभर दाण्यांचं जे वजन आहे ते इतर वाणाच्या तुलनेमध्ये अठरा टक्क्यांनी जास्त बघण्यास निदर्शनास आलेले आहे. तर मित्रांनो, माझं एवढंच सांगण्याचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांनी जरा आता वाण बदल करण्याची वेळ आलेली आहे. इथून पाठीमागं तीनशे पस्तीस जवळजवळ पंधरा वर्षापूर्वीचं वाण शेतकरी अजूनसुद्धा वापरतात. त्याचीच क्रॉस ही मध्य प्रदेश सरकारने बनवलेली आहे आणि मध्य प्रदेशमध्ये ही शेतकऱ्यांची अतिशय वरदान ठरलेली आहे आणि महाराष्ट्र शेतकऱ्यांना सुद्धा ही शिफारस जात आहे. त्याच्यामुळं तुम्ही R S R V S दोनशे अकरा पस्तीस ही व्हरायटीज जिथे कुठे भेटेल ती लवकरात लवकर अवेलेबल करा. कारण यांचा या वाणाचा नवीन वाण असल्यामुळे तोडा आहे, अजून अजून तितकीशी म्हणा तितकी अवेलेबल होणार नाही, पण जर झालाच तर तुम्ही प्रयत्न करा हे वाण मिळवण्यासाठी. आणि मित्रांनो, होईल तेवढं माझं काय म्हणणं आहे की तुम्ही टोकन पद्धत करा. टोकन पद्धतीमध्ये पंधरा क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांना एकरी उतारा सहजासहजी उपलब्ध होतो. जी आपण सलग पेरणी करतो, सरळ पेरणी करतो, त्या पेरणीमध्ये ड्रॉबॅक हा आहे की अति पावसामध्ये पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही. आणि जर तुम्ही भोत पद्धती बेडवर जर केला तर किती जरी पाऊस झाला किंवा पाऊस जरी कमी पडला तर त्या बेडमधले ओलाव्यावर आणि अति पावसामुळे ते पाणी जे आहे ते मधल्या पाटाने निघून जातं आणि सोयाबीनच्या मुळांना हवा खेळती राहते. त्याच्यामुळे सोयाबीन लागवड करताना ही पद्धत वापरा. जर तुम्हाला अजूनही कुठलं जर वेगळं वाण जर हवं असेल तर तुम्ही त्याच्याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात.
तर मित्रांनो, जर तुम्हाला ह्या वर्षी सोयाबीन नेमकी कोणतं वाण हवंय आणि काय पेरणीबद्दल जर काय अडचण असेल तर कशी पेरणी करता येईल काय, तर तुम्ही सविस्तर मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी सर्वांना उत्तर देत असतो. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ तुम्हाला जर नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुर्तास जय महाराष्ट्र.